Sanej Ayurvedic food supplement and medicine. ग्रामीण भागातील जनतेच्या विजेचे बिल निम्मे करा, माननीय सरपंच प्रशांत इंगळे यांची मागणी. नामदार देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांना निवेदन. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या जनतेचे विद्युत बिल निम्मे करा, अशी मागणी नामदार देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री यांना सोलापूरचे उपकार्यकारी अभियंता अभय कदम यांना त्यांच्या मार्फत रंभापूर गट ग्रामपंचायतचे माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य प्रशांत इंगळे यांनी केली आहे. जेव्हा शहरामध्ये लाईन जाते, त्यावेळेस अतिशय तत्परतेनं आपल्या विभागामार्फत कर्मचारी पाठवून ती विद्युत सेवा लगेच सुरळीत करण्यात येते. मात्र जर ग्रामीण भागातील लाईन जाते, त्यावेळेस मात्र कर्मचारी ती विद्युत सेवा लवकर सुरळीत करण्यात येतील म्हणून ग्रामीण भागात जनतेला जर हा न्याय मिळत नसेल, तर त्या ग्रामीण भागातील जनतेवर हा अन्याय होत असून त्यांचे विद्युत बिल तात्काळ निम्मे करा. तसेच ग्रामीण भागातील विद्युत पूल पूर्णपणे मोडकळीस आले आहेत, त्यामुळे जीवितहानीची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या विभागामार्फत जर एखाद्या ग्रामीण भागातील जनतेवर 2 ते 3 हजार बिल असेल, तर त्याचा विद्युत पुरवठा खंडित करण्यात येतो. ज्या पद्धतीनं विद्युत पुरवठा खंडित करण्यासाठी कर्मचारी तत्परता दाखवत असतो, त्याचप्रमाणे सेवा देण्याकरता सुद्धा तत्परता दाखवावी, असं आपण त्यांना निर्देश द्यावे. ग्रामीण भागातील तुटलेल्या विद्युत तारा, मरण अवस्थेत असलेले विद्युत खांब तात्काळ दुरुस्त करण्यात यावे. जर असे आपल्या विभागामार्फत होत नसेल, तर ग्रामीण भागातील ग्रामीण येत असलेल्या भरमसाठ विद्युत बिल निम्म करावे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 14, इक्वॅलिटी बिफोर लॉ प्रमाणे सर्वांना समान न्याय देण्याची मागणी सुद्धा माननीय सरपंच प्रशांत इंगळे यांनी केली आहे.
मी माजी सरपंच प्रशांत इंगळे आज आदरणीय मुख्यमंत्री साहेब, जे ऊर्जा मंत्री आहेत आपले, यांना निवेदन दिलं आहे. ग्रामीण भागातल्या जनतेला कुठल्याही प्रकारची सेवा मिळत नाही आणि शहरात जरासं काही झालं तर MSEBचे लोक तात्काळ धावून जातात. माझं हेच म्हणणं आहे, जर ग्रामीणला जर तशी सेवा मिळत नाही, तर मुख्यमंत्री साहेबांनी, ऊर्जामंत्री साहेबांनी ग्रामीण भागातील जनतेचं बिल निम्म करावं. आणि तसेच माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, गावखेड्यामध्ये MSEBचे कर्मचारी किंवा गावातील नागरिक यांचा थोडा वाद झाला का लगेच 353 दाखल होते. तुम्ही सेवा द्यायसाठी तुम्ही कुठलाही कायदा आणत नाही आणि तुम्हाला जर थोडं कोणी काही बोललं तर 353 तुम्ही दाखल करायची धमकी देता. माझी सर्वांना विनंती आहे का हा विषय समजून घ्या, विषय गंभीर होणार आहे याच्यानंतर.
ही जी सेवा देण्याकरता तत्परता दाखवता यावी असं त्यांनी म्हटलं आहे, तर याच्यामध्ये विद्युत सेवा देण्याकरता तत्परता दाखवण्यात येईल आणि कोणते खांब तुटले असेल, विद्युत खांब आणि कोणतं काही मेंटेनन्सचं काम असेल, तर त्या सेवा देण्याकरता, ती पण सेवा देण्याकरता तत्परता दाखवण्यात येईल.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.